तुकाराम मुंढेंच्या समर्थकांकडून नागपुरात मोर्चा, डरो मत, वॉक फॉर तुकाराम म्हणत काँग्रेसच्या बंटी शेळकेंचा एल्गार. तुकाराम मुंढे यांना निलंबित करण्याची मागणी भाजपच्या आमदारांनी लावून धरली असली तरी नागपुरात आज तुकाराम मुंढे यांच्या समर्थनार्थ एक मोर्चा काढण्यात आलाय. मध्य नागपूरमधील काँग्रेस कार्यकर्त्यांनी हा मोर्चा काढलेला असून या मोर्चाला डरो मत, वॉक फॉर तुकाराम अशी टॅगलाईन देण्यात आली आहे. तुकाराम मुंढे यांच्या विरोधात लक्षवेधी आणण्यावरून राजकीय वातावरण तापलेलं असून भाजप आमदार कृष्णा खोबडे यांनी नुकतेच विधानसभा सभागृहात तुकाराम मुंढेंच्या समर्थकांकडून आपणास बघून घेऊ अशी धमकी आल्याचं म्हटलंय. तसेच सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांनी चुकीच्या पद्धतीने स्मार्ट सिटी प्रकल्पाचा अतिरिक्त पदभार आपल्याकडे ठेवून घेतला. या संदर्भात आपण लक्षवेधी दिली असून यामध्ये सविस्तरपणे लिहिण्यात आल्याचं सांगितलं आहे. तसेच त्यांच्यावरील लक्षवेधीमुळे आपणास दोन जणांनी फोन करून धमकी दिली. नागपूर अधिवेशनासाठी आलो असता मला धमकीचे फोन आल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान नागपुरात आज तुकाराम मुंढे यांच्या समर्थनार्थ एक मोर्चा काढण्यात आला. मध्य नागपूर विधानसभा क्षेत्रातून काँग्रेस पक्षाचे उमेदवार बंटी शेळके यांच्या नेतृत्वात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी यशवंत स्टेडियम ते टेकडी रोड असा मोर्चा काढला आहे. विशेष म्हणजे मध्य नागपूरचे भाजप आमदार प्रवीण दटके यांनी भाजप आमदार कृष्णा खोबडे याच्यासोबत मिळून तुकाराम मुंढे यांना निलंबित करण्याची मागणी लावून धरली. या पार्श्वभूमीवर प्रवीण दटके यांचे राजकीय स्पर्धक राहिलेल्या बंटी शेळके यांनी तुकाराम मुंढे यांच्या समर्थनार्थ मोर्चा काढला आहे. त्यामुळे दटके विरुद्ध शेळके या राजकीय विरोधकांची पुन्हा एकदा जोरदार चर्चा रंगू लागली आहे. Bureau report, SBN Marathi.